सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील आरग येथे तेवीस वर्षीय तरुणाची समलिंगी शरीरसुखाची मागणी नाकारल्याच्या कारणावरून हत्या झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मयूर सुजय पाटील हा भोळ्या स्वभावाचा असून रविवारी रात्री तो दोन अल्पवयीन मित्रांसह बेळंकी येथे हळदी समारंभाला गेला होता. कार्यक्रमानंतर परतताना तिघांनी मद्यपान केले. आरग येथील पाझर तलावाजवळ पोहोचल्यानंतर एका मित्राने सुजयकडे समलिंगी शरीरसुखाची मागणी केली. सुजयने त्यास तीव्र विरोध केला. त्यामुळे संतापलेल्या मित्राने सुजयला विवस्त्र करून बेदम मारहाण केली आणि त्यानंतर त्याला तलावात बुडवून ठार मारले, असं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. सुजयच्या मृतदेहावर लाथाबुक्क्यांनी आणि दगडांनी झालेल्या गंभीर जखमा आढळल्या असून मृतदेह विवस्त्र अवस्थेत सापडल्यामुळे पोलिसांना संशय आला. पोलिसांच्या पुढील तपासात ही घटना समलिंगी मागणीवरून घडल्याचे स्पष्ट झालंय. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे.
अ, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अ, परवा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी त्यातील अ, सुजल बाजीराव पाटील व एकवीस राहणार आरग हा युवक अ, बेपत्ता झालेला होता. अ, त्याची तक्रार देण्यासाठी त्याचे अ, नातेवाईक अ, पोलीस स्टेशनमध्ये काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आले होते आणि त्या अनुषंगानं माहिती घेतली असता सदरचा अ, मुलगा जो आहे तो त्याच्या मित्रासोबत अ, निघून गेल्याचे त्याच्या नातेवाईकांनी पाहिलेले होते. त्या अनुषंगाने त्यांच्या त्या मित्रांच्याकडं अ, विचारपूस केली असता अ, त्यांनी सदर जो बेपत्ता अ, सुजल बाजीराव पाटील आहे अ, त्याला अ, एका कार्यक्रमात बेळंकी येथे घेऊन गेले होते. तिथे त्यांनी मद्यपान केलं आणि अ, तिथून ते परत आरगला आले होते आणि आरग येथील तलावाजवळ अ, यातील जो एक अल्पवयीन अ, त्याचा मित्र आहे त्यानं त्याच्याशी समलिंगी संबंध करण्याचा प्रयत्न केला. त्यास त्याने विरोध केला असता अ, त्याच्याशी झटापट अ, करून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि अ, त्याच तलावामध्ये आरग येथील तलावामध्ये त्याला अ, पाण्यामध्ये बुडवून अ, दोन अल्पवयीन त्याच्या मित्राने त्याचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अ, या घटनेमध्ये अ, अ, सदरचा बेपत्ता जो सुजल बाजीराव पाटील आहे त्याची अ, तक्रार आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये अ, तपास करून अ, सदरच्या जो अ, सदरची जी खुनाची घटना आहे ती उघडकीस आणलेली आहे. अ, जे यातील अ, अल्पवयीन बालक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आम्ही अ, पुढील या गुन्ह्याचा तपास करीत आहोत.